थोडं हातात दाखवा ना.
सहाशे दहा रुपये.
सहाशे दहा ना?
सहाशे दहा रुपये दहा गड्डे.
सहाशे दहा रुपये.
किती महागाई वाढून गेली. लिक्विडचे भाव काय, गाडीवाले थांबते नाही, मजूर थांबते नाही.
एकदा गाव. ही कोणती व्हेरायटी मामा? काय भाव माल? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका अहमदनगर. Saint variety. काही विकले का नाही? बोवणी झाली का नाही? झाली ना. बाबा कांदा हो काय भाव दिला? हा कोणता आहे?
भाव एकच राहणार.
नाही, व्हेरायटी कोणती?
वीस अठ्ठेचाळीस.
व्हेरायटी
ही हरिता हरिता हरिता.
इंडस अकरा. हरिता. काय भाव गेली? आता चालू झाले का?
सातशे त्र्याऐंशी झाली.
ठीक आहे, ठीक एकदा एकदम भारी. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे बारा वाजून सत्तावन्न मिनिटे. आपण येथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया.
ही हरिता हरिता हरिता.
इंडस अकरा. हरिता. काय भाव गेली?
चारशे चौऱ्याऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. ही इंडस अकरा नाही ना?
नाही नाही, आहे त्याच्यातलीच मॉडेल आहे ते.
हरिता व्हेरायटी ठीक आहे, धन्यवाद. मामा काय भाव गेली मिरची?
सतराशे पंचावन्न.
किती कॅरेट?
तीन जाळ्या.
कोणती हे का? सतराशे पंचावन्नला तीन कॅरेट. पॅलेडियन आहे का? सतराशे पंचावन्नला तीन कॅरेट. हे बघू आता काय भाव गेली ते.
कॅरेट सांगू
दादा किती कॅरेट आणले आज? सांगा ना.
यांचं काय सत्तर सत्तर.
ही सत्तर. काय भाव गेली?
ही सहाशे पासष्ट.
कोणती व्हेरायटी?
आशा एक.
आशा एफ वन. नमस्कार भाऊ, नमस्कार. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
जास्तीत जास्त हाच आहे.
हां, धन्यवाद. सहाशे पासष्ट रुपये कॅरेट, आशा एफ वन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
मीठ सागरी.
मीठ सागरे सिन्नर. तुम्ही मीठ सागरेचे का? तुमची काय भाव गेली? सहाशे पासष्ट ना? धन्यवाद दादा. हो, तुम्ही किती टेस्ट टाकतो. पाचशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मेघना माल पाहू शकता. वांगे पाचशे दहा रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांग हे पाचशे साठ गेलं ना? पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे पाचशे साठ. अशा प्रकारची गावठी वांगे गेले. माऊली, काय भाव गेले? सहाशे तीस. जरा
काय जाईल की वांग?
सहाशे तीस गेले.
हा, सहाशे तीस.
मेघना ना?
मॅगना मॅगना साडेसहाशे. सहाशे तीस.
सहाशे तीस बाबा. वांगे गेले पाचशे वीस रुपये कॅरेट. पाचशे वीस रुपये कॅरेट. माऊली, हे काय भाव गेले? तीनशे.
तीनशे साठ रुपये.
ओके, धन्यवाद. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो.
बकरी बिकरी तर नाही.
कोणती कमांडर का? माऊली लेबल पाहता.
नमस्कार. हे दहा जाळ्याचा एम डी नाही ते
कोणच्या एमडीला?
ही व्हेरायटी कोणती?
कमांडर आहे ना.
कमांडर ना? धन्यवाद दादा. तीनशे साठ रुपये कॅरेट.
ए सांग बरं.
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता लांबडी. दादा, व्हेरायटी कोणती हो?
ते निलाव राहिला तुम्ही दोन शब्द हजार बोलता. एक नाही, ते मोठं वखर तिकडे.
दादा, व्हेरायटी कोणती हो?
आम्ही लोटू नाही देत, आम्ही का नाही
हो दादा, व्हेरायटी कोणती आहे?
भरायला लावल्या भरायला.
हा हा नाव काय दादा हिचं?
निलाव झाला ना मग काय मी पंचगंगे.
पंचगंगा. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे.
पाहत्याच एक जाळी.
मित्रांनो, अशा प्रकारचं वनिताचं गिलकं पाहू शकता. वनिता व्हेरायटी चारशे तेहतीस रुपये कॅरेट. चारशे तेहतीस अशा प्रकारचा माल गेलेला आहे. चारशे बावन्न रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. चारशे बावन्न रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. वनिता का व्हेरायटी? वनिता चारशे चौऱ्याऐंशी. चारशे चौऱ्याऐंशी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट. आज थोडं गिलकं डाऊन आहे मित्रांनो. दोनशे रुपयाने गिलकं डाऊन वाटत आहे. दादांना विचारू दोडका. दादा दोड दादा कोणती व्हेरायटी? वनिता. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता व्हेरायटी. दोडका कोणता व्हेरायटी? दादा, दोडक्याची व्हेरायटी सांगा ना आम्हाला.
हे पाचशे रुपये कॅरेट गेलं. ठीक आहे, धन्यवाद. नागा व्हेरायटीचा दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता, सहाशे पाच रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज?
सत्तावीस कॅरेट होते.
सत्तावीस कॅरेट आहेत ना? सहाशे पाच ना? सहाशे पाच. ठीक ठीक आहे. मित्रांनो अशा प्रकारची सहा हजार एक व्हेरायटी आहे, माल पाहू शकता इकडे सहाशे पन्नास रुपये कॅरेट. सहा हजार एक व्हेरायटी सहाशे पन्नास रुपये कॅरेट.
का आज तीस कॅरेट आणले.
आज किती कॅरेट आणले कारले? ही कोणती व्हेरायटी आहे?
आर्यन व्हरायटी.
आर्यन व्हेरायटी. काय भाव दिला आज?
आज दोनशे रुपये गेलं.
काय सांगता? आज थोडं डाऊन आहे ना?
आम डाऊन झालं म्हणजे आम्हाला परवडत नाही दादा, परवडत नाही.
परवडतच नाही. ते सण आहे म्हणून का असं काही गणपतीचं?
कारण काय ते नाही ते नाही सांगता यायचं, पण दोनशे रुपयात आम्हाला काहीच परवडत नाही.
अच्छा,
गाडीचं भाडं, त्या कुडणाऱ्याची मजुरी, पाचशे रुपये भाव जो होता ना तो मीडियम भाव होता, ग्राहकाला परवडतो आणि विकणाऱ्याला परवडतो, गाडी भाडं सगळ्यांना.
बरोबर आहे. अच्छा
पण आता काहीच नाही राहू राहिलं आम्हाला, काय परवडत सांगा बरं.
अच्छा. ते पाहावं लागेल काय कारण आहे बा कमी भाव झाला भाव
भाव कमी झाला म्हणजे हेच आता काय त्यांना म्हणजे आवक वाढली म्हणावं का काय, पण परवडत नाही शेतकऱ्याला.
नाही. सण आहे ना आज, एक ते गणपती स्थापना आहे ना, हा जो माल आहे पुढं पाठवतात, पुढं व्यापारी कमी राहतात ना, असं ते बाबा म्हणतात.
गणपती त्याच्यामुळं का काय काही समजलं नाही काय असं त्यांना माहिती. पण दोनशे रुपयानं शेतकऱ्याला काहीच राहत नाही दादा. शेतकऱ्याची परिस्थिती, कुडायची मजुरी काहीच राहत नाही.
एकदा आपलं
आज कुडायची मजुरी किती काय भाव आम्हाला तिथपर्यंत आणायला तीनशे रुपये खर्च येतो. म्हणजे आज आम्ही झिरो पगारावर काम करू राहिलो आज समजा तुम्ही
कधी सुख दुःख चालूच राहते दादा.
काय करणार तुम्ही. पाचशे रुपये भाव आता मध्यम भाव होता तो, काय जास्त नाही कमी नाही.
बरोबर आहे.
म्हणजे शेतकऱ्याला परवडत होता आणि विकत घेऊन खाणाऱ्याला परवडत होता. पण हा काय त्याच्यात काय पैसे दोनशे रुपयात काय होत सांगा बरं तुम्ही. किती महागाई वाढून गेली, लिक्विडचे भाव काय, गाडीवाले थांबते नाही, मजूर थांबते नाही.
एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं.
धारणगाव वीर आमचं वाल्मिक सूर्यभान पुंड.
नाही, नाव सांगा ना. राहणार धारणगाव.
माझी मनापासून तळमळ आहे, शेतकऱ्यावर लय अन्याय होऊ राहिला.
दादा किती कॅरेट आणले आज?
आज शेहेचाळीस तीनशे दहा
काय भाव गेले? तीनशे दहा रुपये कॅरेट. खूप कमी भाव आहे हो. किती भाव पाहिजे तरी?
तर पाचशेपर्यंत भाव पाहिजे,
बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे पाचशे रुपये तरी पाहिजेत.
समाधानकारक होईल.
ठीक आहे, धन्यवाद. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
पाटोदा येवला तालुका पाटोदा
येवला. धन्यवाद.
मार्केट ओमिनी लावा ते विका, या लुटून येतो. वाघ मारायची पुढं आहे.
दादा किती कॅरेट आणले आज?
सोळा कॅरेट आणलेले रुशन.
काय भाव गेले?
काल देतो काहीच भाव नाही दिले बरोबर, काही नको सांगू.
तीनशे तेहतीस. तीनशे तेहतीस.
तीनशे कारण तिच्या नाही नाही रुशन का
ठीक आहे, धन्यवाद दादा. चुहा करला ना, याला चुहा म्हणतात तेच ना?
तो अजून बारीक घेतो
असं आहे का? रुशियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता, तीनशे तेहतीस रुपये कॅरेट.
तो म्हणजे एकदम छोटो येतो.
ही व्हेरायटी कोणती आहे?
तेरा पंधरा.
तेरा पंधरा व्हेरायटी. काय भाव गेला? तीनशे सत्तर. अठराशे पन्नासला पाच कॅरेट. धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. चांगला आहे का शेतामध्ये उत्पादन?
चांगलं आहे.
चांगला भाव गेला आज. कुठले गाव कोणतं आपलं?
नळवाळपाडा,
तालुका? तालुका?
दिंडोरी,
धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. याला चुवा म्हणतात ना?
तेरा पंधरा वरायटी.
तेरा पंधरा व्हेरायटी. धन्यवाद. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, सहाशे आठ रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले होते आज? काय भाव गेलं? काढला का भाव? सहाशे आठ गेलं ते. सहाशे आठ घेतो हा दादा.
सातशे रुपये किलो.
शाईन व्हेरायटी ना? धन्यवाद.
सातशे रुपये किलो.
या ना इकडे, या ना दादा. नमस्कार. कोणती व्हेरायटी? पहिले व्हेरायटी सांगा आम्हाला.
बॉयस होती बॉयस होती बॉयस होती बॉयस होती सातशे वीस रुपये.
आ काय भाव गेली? काय बघू. सातशे रुपये.
सातशे.
सातशे रुपये कॅरेट. तीनच कॅरेट आणले का
आता आले, आता चालू झाले.
ते? आता चालू झाले का?
सातशे चाळीस झाले.
ठीक आहे, ठीक. एकदा सातशे. व्हेरायटीचं परत नाव सांगा.
बॉयस होती बॉयस होती
नवीन आहे का? कुठले गाव कोणतं आपलं?
मोरंबी वाडीवाडा, इगतपुरी तालुका.
तालुका सिन्नर, इगतपुरी. धन्यवाद. सातशे रुपये का? मी नवीन ऐकतो मित्रांनो. अशा प्रकारची सागर काकडी माल पाहू शकता, सातशे साठ रुपये कॅरेट. सातशे साठ रुपये कॅरेट सागर काकडी. अशा प्रकारची हाकुनी मिरची मित्रांनो पाहू शकता माल. सहा कॅरेट आणले. सहा सहा कॅरेट, अकरा कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे माल पाहू शकता. अशा प्रकारचा हाकुनी मिरची. चांगला आहे का शेतात उत्पादन?
हो, चांगलं उत्पादन
ठीक आहे, धन्यवाद दादा.
झालं झालं.
तीनशे रुपये गेले मित्रांनो. अशा प्रकारचं गॅलम भरता पाहू शकता. हा गेलेला आहे दोनशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचा थोडा डागलेला माल आहे. काय दादा काय भाव गेला? दोनशे नव्वद ना? ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता माल. बाबा किती कॅरेट आणले आज?
हा
किती कॅरेट आणले? काय भाव गेला? तीनशे वीस. धन्यवाद. गॅलम भरता अशा प्रकारचा माल गेला तीनशे वीस रुपये कॅरेट माल पाहू शकता. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
हा हा येवला.
गाव गाव येवला.
फक्त एक म्हणा कुंदेवाडी सा योजना चोरी गेली,
अच्छा,
चोरी गेली म्हणा.
हां हां. आज किती कॅरेट आणले होते गॅलन भरता?
सत्तर.
याला गॅलनला अजून एखादं काही नाव आहे का?
नाही, दुसरं नाही.
ते बाराशे.
क्लॅसिस कंपनीचं होतं.
कोणती?
क्लॅसिस.
क्लासिक. क्लासिक. आज काय भाव गेला दादा?
तीनशे चारशे सत्तर रुपये.
चारशे सत्तर, पावणे पाचशे. एकदम भारी माल, एकदम सुपर आणला. आता हा पॅकिंग करताय, माल कुठे जातोय?
मुंबई,
दादर, गुजरात.
गुजरातला चालला.
गुजरातला चारशे सत्तर रुपये कॅरेट. हलके माल काय भाव झाले?
तीनशे साडेतीनशे.
ठीक आहे, धन्यवाद. गाव घोटेवाडी.
हा,
ठीक आहे, धन्यवाद. तालुका सिन्नर. बोला, राम राम. काय म्हणता दादा, झाले का लिलाव? काय आणलं होतं?
नाही ना, अजून गाडी खाली राहिली.
ठीक आहे, बघू. दादा, ही अ- अजितच व्हेरायटी का? अंकुर, अंकुर व्हेरायटी. अच्छा, या असे डाग पडलेले आहे म्हणून कमी भाव गेला. एकशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकशे अठ्ठावन्न.
इडून घेऊ का पंधरा?
अशा प्रकारची सम्राट व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. हे गेलेलं आहे चारशे शहाऐंशी रुपये कॅरेट. सम्राट व्हेरायटी चारशे शहाऐंशी रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का कोणती? अंकुर. त्याच्या आधीचा अजून शब्द आहे ना, अमित अंकुर का काय? अंकुर व्हेरायटी पाचशे अडतीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, अंकुर व्हेरायटी पाचशे. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? भाऊ, गाव कोणतं आपलं?
संजयला किती रे?
पाचशे अडतीस रुपये कॅरेट अंकुर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, खूप जाड माल आहे. आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले आज? काय भाव विकला?
चारशे रुपये साडेचारशे.
चारशे रुपये कॅरेट. नऊ नऊ किलो वजन तलवार मिरची. नऊ किलो आहे ना? नऊ किलो. पाचशे तर आरामशी आहे ना? पाचशे. तलवार मिरची पाचशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन पाहू शकता मित्रांनो माल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका अहमदनगर. आलं पाहिजे, ठीक आहे. माझं चॅनल. ही कोणती व्हेरायटी मामा? काय भाव जाते शेवटी? चारशे का?
अकरा बारा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट. राधिका व्हेरायटी ना? नाही नाही, साडेचारशे दिली.
ये कैसे भिंडी है ये वाला?
ही पाचशे का? अकरा किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, राधिका व्हेरायटी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय भाव जाते कोबी?
एकशे वीस, एकशे दीडशे.
दीडशे रुपये कॅरेट. Saint variety.
हम्म.
काही विकले का नाही? बोवणी झाली का नाही?
झाले ना.
झाली ना दादा.
चाळीस दहा.
ठीक आहे, धन्यवाद. बाबा कांदा हो
बोला.
काय भाव दिला?
नऊशे रुपये.
नऊ रुपये. नऊशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मीडियम साईज कांदा. नऊशे बाबा फायनल का?
हा हा.
नऊशे फायनल. आज किती कॅरेट आणले मामा?
सव्वीस सव्वीस कॅरेट होते.
आर्यमान व्हेरायटी का?
अरे मानव,
काय भाव जाते मागत? काय लोक मागतात भाव?
काल साडेचारशे दिला, आज चारशे दिला.
आज पन्नास रुपये कमी, गणपती स्थापना आहे म्हणून.
कमी गणपती
चारशे रुपये कॅरेट आर्यमान व्हेरायटी. आ
दहा मिनिटं माल थांबत नाही, आज थांबू राहिला.
आज जरा गिराईक कमी आहे ना?
गिऱ्हाईक कमी.
कुठले गाव कोणतं आपलं?
जानोरी आंबे, तालुका दिंडोरी.
दिंडोरी येते का? धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट आर्यमान व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता,
नव्या गावचा माल आहे, एवढा भारी माल आहे.
एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
वीस अठ्ठेचाळीस आहे.
वीस अठ्ठेचाळीस. काय भाव मागतायत लोक आज?
गिऱ्हाईक मागताय साडेतीनशे तर तीनशे रुपये मागताय.
साडेतीनशे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
दुसरा आहे बा योग आर्यमान आहे.
अच्छा, हा आर्यमान हा काय भाव जातोय?
यो सरासरी साडेतीनशे तर चारशे रुपये इथं मागणी हो राहिली.
चार चारशेपर्यंत ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट आर्यमान व्हेरायटी.
माल नुसतं सोनं आहे, सोनं.
हा एकदम भारी आहे. हा ठीक आहे, धन्यवाद.
यो एक आहे.
हा कोणता आहे?
हे भाव एकच राहणार आहे, फक्त व्हरायटी वेगवेगळी.
नाही, व्हेरायटी कोणती?
वीस अठ्ठेचाळीस आहे.
हा काय भाव मागतात?
कमी नाही म्हणता येणार, गिऱ्हाईक आज नाही सण असल्यामुळं.
हां हां, काय भाव देताय हा?
ह्यो आता आम्ही चारशे रुपये देऊ राहिलो.
चारशे ना? धन्यवाद. माल चांगला आहे हा, एकदम भारी. धन्यवाद दादा. आज किती वजे आणले दादा?
ते म्हणशील मग अगोदर व्यवहार केला.
किती वजे आणले दादा?
हे होते सहासष्ट
काय भाव गेली आज?
तीनशे सत्तर ते चारशे.
हे तीनशे सत्तर गेली ना? चारशे त्र्याहत्तर व्हेरायटी. आणि ही
चारशे पासष्ट.
चारशे पासष्ट.
चारशे पासष्ट.
ही पण चारशे त्र्याहत्तरच व्हेरायटी का? साठ नव्याण्णव. चारशे पासष्ट रुपये होते. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. धन्यवाद. आठवलं नाव.
नाही नाही तसंच बांधले ना
मित्रांनो, अशा प्रकारचा फ्लावर पाहू शकता, मामानं आणलेला आहे.
नाही नाही, त्याला काय नाही, बांधा तो. सहाशे पन्नास गेले ना?
सहाशे दहा. बघू दादू, लेबल झालं का?
सातशे गेली इकडे इकडे.
तुमची आहे का? नमस्कार दादा, कोणती व्हेरायटी?
सहाशे नव्वद, सहाशे दहा गेली.
व्हेरायटी कोणती?
सहाशे नव्याण्णव. साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव ना? तेच तर म्हटलं. काय भाव गेली? थोडं हातात दाखवा ना.
सहाशे दहा रुपये.
सहाशे दहा ना?
सहाशे दहा रुपये दहा गड्डे.
सहाशे दहा रुपये ओझं, दहा नग. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वडजिरा.
वडजिरा, तालुका?
सिन्नर.
धन्यवाद.
पण आता काय गाड्यावर गेल्यावर काय होईल ते?
ओझे सांगा ना, किती आणले एकदा? ओझे किती आणले?
एकशे तेरा.
एकशे तेरा. धन्यवाद.